पुणे जिल्ह्यात काल मैदान झालं आणि पुणे जिल्ह्यातील मैदानामध्ये मिलिंद शेठ पाटील मुंबई यांचा भुंगा उर्फ साई या बैलानं एक नंबर केला आणि त्याने दाखवून दिलं की मुंबईची बैलं पळू शकतात तीन फेऱ्यामध्ये. मथुर नंतरनं, हरण्यानंतरनं जर कोण असेल तर तोच भुंगा. त्याने दाखवून दिले, संबंध महाराष्ट्रानं बघितलंय काल. केक 2 नंबरचा बैल घेतला मेहरबान नावाचा आणि त्याला घेऊन एक नंबर केला, तुम्ही बघितलं. आणि सेमी फायनलमध्ये एक जोरदार गाडी होती त्या भुंग्याच्या गटात सेमीमध्ये, महान भारत केसरी हरण्या आणि शेवाळाबांचा पाकऱ्या. असं वाटत होतं की हीच गाडी एक नंबर करणार, परंतु भुंगानं जे घेर टाकला ते तोंडावर निकालच घेतला. नक्कीच त्या भुंगाचं कौतुक करावं एवढं कमीच. आणि भुंगा आता नियोजनात विठ्ठलांच्या पळणार आहे घाटावरती. नक्कीच भुंगा आणि तेजा ही जोडी तुम्हाला लवकरच मैदानामध्ये दिसेल, कारण तुम्हाला माहिती आहे ज्यावेळेस घाटावरती भुंगा येतो त्यावेळेस तो विठ्ठल नाना यांच्या दावणीला येतो घरी. नक्कीच आता तो भुंगा विठ्ठल नानांचाच एक टॉपचा बैल आहे. तुम्हाला माहिती आहे तेजा, जालना एक्सप्रेस तेजा एवढा स्पीडचा बैल आहे तो, त्याला बैल पुरत नाही, नाहीतर तो दाखवून देईल की शर्यत क्षेत्रामध्ये काय पळायचा, काय चित्त्याचा पळ आहे त्या तेजाचा. नक्कीच एक टॉपचं नियोजन ते आता नियोजन लवकरच होईल. भुंगा आणि तेजा ही गाडी जर पळणारच आहे आणि ही गाडी जर पाळली तर मला नाही वाटत की ही गाडीला कोण हरवू शकेल, कारण तुफान स्पीड आहे त्या भुंग्याला आणि तेजाला. तेजाला एवढं स्पीड आहे, तुम्ही बघितलं आत्ता मागं मैदान झालं सांगली जिल्ह्यामध्ये, एवढा तुफान पळत होता, पण थोडासा दुसरा बैल कमी पडला. पण असो, खेळाचा प्रकार हरजीत होत राहते. भुंगा आणि तेजा एक मोठं अंतर ते भेटणार आहे गाड्यांना.